तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता सकाळच्या सहा वाजून चाळीस मिनिटं झाल्यात आणि मी आज सहा वाजताच उठले. तर गार्डनला आले बघा चालायला. तर म्हणलं चालायला सवय करावी. मला वाटलं गळ्यातलंच नाही आहे. तर सहा वाजताच म्हणलं रोज आजपासून रुटीन चालू करावी चालायला, नाही तर आत्यांसोबत किंवा ह्यांना घेऊन यावं. तर ह्यांनी आले तर बघा गाडी घेऊन, मला वाटलं चालत येते आणि घरापासून पण चालत काय आलं ना. तर मी ह्याच्या आधी पण चालत होते, चालूनच माझं पोट पण कमी झालं, तर मी काही व्यायाम करत नव्हते. तर आता मी चालू केले. तर चला मी ह्यांना चला म्हणते. तर मी आज पहिला दिवस माझा, तर चला. तर ह्यांनी म्हणजे माझ्या पोटात दुखतंय चालून घेतो जाऊन. म्हणलं नाही चला. तर बघू आता येतात का नाही ह्यांना. ओ चला की चला, मोबाईल चालत बसलेत. ओ हो चला की. आज पिहू कृष्णा घरीच ठेवले. तर बघू आपण गार्डन मध्ये किती पळते मी. जाते जाते उतरले उतरले उतरल्या. तर बघा मी एकटीच चालते, ह्यांनी गेलं कुठं तर येडा मारून घेऊ पूजा. तर आता मी पटापटा येडा मारते. तर आता दोन राऊंड मारून झाले बघा, आता सात वाजले. आता जायचं घरी. माझं आजच्या पुरता एवढंच. तर ह्यांनी कुठं बसले दाखवते तुम्हाला मी. बसले कुठं बसले काय करत.
हो, फोनवर बोलत बसलाय.
हा. नाही सगळं चालेल.
दोन राऊंड झाले.
फक्त दोन वय. अगं बाया पंचवीस पंचवीस राऊंड हाणतात पाच वाजूस तर.
अहो ते आपल्या एक ताई व्हिडिओ बघत होते, त्या मला म्हणलं चल बाहेर, म्हणलं नको लय मोठं आहे.
होय.
हां,
हम्म.
दोन राऊंड बाद झाले की अहो.
पाच पंचवीस राऊंड हाणतात ना बाया दुपारपर्यंत. बाया नाही तर ओपन आहे गार्डन.
चालतंय, घरचं जाऊन स्वयंपाक करा मग सगळं.
होय कर.
चालतंय चालतंय का?
ए आपा जाऊ करा.
हो.
नाही नाही, राऊंड मारायला आपण दोन मारायचं का?
हा नग, चला घरी. बाद झालं की दोन आजच्या पुरता.
इथंच राऊंड गार्डनला काय मार, तिकडे रस्त्याने आई संग फिरत जा की.
उद्यापासून तुम्हाला घेऊन आले, तुम्ही इथंच बसलाय, पोटात दुखतंय म्हणून.
आयो. हम्म, काय करते पूजा? बुट घालून आणि पळवायचं हे असलं काय चालू. तुला उद्या बुट घालून आणतो.
नाही ग, मला चप्पलच लागते, बुट न ग मला.
चालल्यावर नुसतं पुन्हा भूक लागली मग घरी जायला डबल पोहे खायचे. हा. बघितले का व्हिडिओ? हा हा हा, चला.
आता इकडनं जायचं बाहेर. तर सकाळ सकाळ उठून भारी वाटलं बघा. आता मी सात वाजेपर्यंत हातरुणातनं उठत नाही. पहिल्यांदा उठून आता ही तिसरा राऊंड आहे. अशीच जाऊन त्यांना घेऊन परत आले. तीन राऊंड झाले. असंच बाहेर जायचं. यांचा फोन चालूच आहे, प्रशांत भाऊजी बोलतात. तर आता निघालोय बघा घरी आम्ही. गाडीत बसून आलो तर ह्यांना म्हणलं चालत यायचं. मला म्हणतात आईसोबत यायचं चालत. आईसोबत आल्यावर किती वेळ पण इकडंच थांबन.
का?
आता थांब थांब म्हणायच्या, थोड्या वेळ बसायच्या.
होय.
उद्या आत्यांसोबत जाते. उद्या आत्यांसोबत ब्लॉग बनवते,
काय करते?
ब्लॉग बनवते. आत्ता आम्ही आलोय बघा घरी. पहिल्यांदा चालले, पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं आता काम करायचं. आता बाहेर झाडून काढायचं, भांडी रात्रीच घासली होती. तर चला आता मी घरात जाते. पिहू कृष्ण काय करते बघू.
पाय दुखायला लागलं थोडं थोडं. पिवल्या माझा दिंगा झिंगा. I mobile बघते सकाळ सकाळ. कचऱ्याची गाडी आली. आत्या बी आल्या. चालू. पप्पांनी पाणी तापून ठेवलं बघा. मी चालून येस तर जाऊन येस तर. काय आत्या पण आल्या चालून. तर आता सकाळच्या आठ वाजले बघा, माझी अंघोळ ती झाली. आता इकडं अंडी टाकले उकडायला चार आणि भात परतलाय खायला. रात्रीचा भात मी रात्री भात केला होता, म्हणलं भात खाऊन टाकावं पटकन खराब व्हायच्या अगोदर. आता त्यात टमाटा टाकले, टमाट्याने लय वेळ ठेवले की खराब होत. तर मी इकडे घेतलाय भात खायला आणि पीठ पण मळायचे. आधी भात खाते नंतर पीठ मळते. बघा माझं मगाशी खाऊन पण झालं, पीठ पण मळून झालं आणि चार चपात्या झाल्या. बेसन पोळी केली, कृष्णाचा डब्बा भरला आणि कृष्णा चालला. चहा बटर पण खाल्लंय त्यांनी. तर पटापट आवरला. आता मी देवपूजा केली. आल्यानंतर दाखवते. कृष्ण चाललं शाळेत. कृष्णा बाय बाय तर करतोय का पोरग? ओमा बाय. अरे बाय करा की. पिऊ पण चालली हो शाळेत. बसा जावा.
आता दप्तर नेईन का त्याला बसायला?
नाही येते. हा ठीक आहे, आले की जावा.
जमता का आपाला? माकडावून तोंड करते.
कसं तोंड करते माकडा म्हणे. पिऊ पण गेली. तर चला आता मी घेते माझ्या भाकरी करून. कृष्णाला लावलं शाळेत, त्याला बेसन पोळी खाऊ वाटलेली आज. आणि राडा आवरायचा आता, भाजी ती आणि तीन भाकरी. आणि त्यांनी देवपूजा केली आणि चहा पाणी पण झालं आमचं. चहा पण बनवला. आता शाळेचं टायमिंगच होत आलाय की आता नऊ वाजून तीस मिनिटं झाली की. हम्म तर चला आता मी घेते भाकरी करून. माझा स्वयंपाक इथे झालाय बघा सगळं आणि भांडी पण झालेत, दोन घातल्या निर्म्यात आणि मी घातली साडी. आता आता रील्स बनवायची त्याच्यासाठी मी असंच केलं आपलं साधंच. आणि पिहूला पण ड्रेस घातला, तिला ओढणी लावायची पिन, तर पिन आणायला गेली आईकडं, म्हणजे आत्यांकडे गेली ती. आई म्हणते आत्या आणि नथ घालायची म्हणते, मी नथ काढली होती घालायला मस्तपैकी. तर पिहू आल्यावर दाखवते.
तर बघ आता संध्याकाळच्या आठ वाजून गेलेत आणि मी स्वयंपाकाला लागली होती. फरशी पुसून घेतली, भांड्याची जाळी घासली आणि स्वयंपाकाला लागलीच होती. बघा बेसन आणि भाकरी बनवायचा होता. कांदा भाजून तेलात हे केला, तेवढा तुमचा फोन आला मला. तर मी जेवण करून येणार आहे. तर कोणाचं मित्राचं काय आहे म्हणले काय माहिती, तर त्या मित्राने जेवायला नेले बाहेर. मी म्हणलं रोजच बरे नेतात मित्र जेवायला तुम्हाला बाहेर. तर गेलेत, मला म्हणले तुला काय घेऊन येऊ का? म्हणलं नाही, आता त्यांना मासं खायच्यात म्हणलं. मग म्हणले सांगतो. मग आप्पांना आता सांगितले मासं आणायला. तर आता स्वयंपाकाला सुट्टी काय
सांगितलं त्याला तर.
आप्पाने फोन करून सांगितलं अगोदर. काय काय घेऊन येणार आपा?
मच्छी, रसा, भाकरी, भात, तीन प्रकारचे तळलेलं सूप, हे मिठाचं मच्छी.
<laughs> जावा. दोन भाकरी तर काय ढोबळी मिरची केली होती सकाळी, ती पण आहे.
ढोबळी मिरची नाही, मच्छी सांगितली.
आव सकाळचं सांगते मी, आपा असंच करून याड लावतात मला.
हा, असं मला काय म्हणता?
हा आव जावा घेऊन या, आपा आल्यावर दाखवते.
हा
तर इकडे बघा आप्पांनी आणलं मास, इकडे आहेत मिठाचं, हे आहे सुक्क, हे अंगापुरता रसा, ती रसा, भाकरी, भात, कांदा लिंबू पण मिळाला बाई आपा.
हा, हे मिठाचं हो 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 हो. हा, हे हिला तिघं सोडून हा कांदा, लिंबू, चार भाकरी.
भारी झाले अहो,
ठीक आहे,
आप्पांनी सगळंच आणलं. चला आता आम्ही घेतो जेवण करून.
बरं आहे आपलं. दुसऱ्याने किती द्यावं ना आपण किती खावं, त्यापेक्षा आपल्या हॉटेलचं एखादा अंदाज. चल.